मित्रांनो, आपल्या रोजच्या आहारामध्ये अनेक भाज्या अशा असतात की ज्या नाव ऐकलं तरी आपण त्याच्यापासून लांब पडतो. सगळ्यात त्यातली महत्त्वाची भाजी म्हणजे कारलं. कारलं अजिबात न खाणारी अनेक माणसं आहेत. तुम्ही शंभर माणसांना जर विचारलं की कारल्याची भाजी आवडते का, तर त्यातले ऐंशी ते नव्वद टक्के माणसं आपल्याला सांगतात की कारलं मी खात नाही कारण मला आवडत नाही. याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे कारलं कडू लागतं. आता हा भ्रम आज आपण मोडणार आहोत. आजची आपण जी रेसिपी करणार आहोत ती आंबट गोड कारल्याची भाजी करणार आहोत. ही भाजी जी आहे अतिशय कमी साहित्यात करता येते, झटकन करता येते आणि आणि चवीला अतिशय सुरेख लागते. ही भाजी तुम्ही एकदा करून बघितली तर इथून पुढं प्रत्येक वेळी कारल्याची भाजी तुम्ही त्याच पद्धतीनं कराल याची मला गॅरंटी आहे. ही रेसिपी करून बघा, आवडली तर या रेसिपीला आपला एक लाईक द्यायचा आहे. ही चांगली रेसिपी आपल्यापर्यंत न ठेवता सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करायची आहे. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करायचं आहे. चला तर मग करूया ही आजची आपली अतिशय सुरेख अशी कारल्याची आंबट गोड भाजी. या आपल्या आजच्या रेसिपीसाठी लागणारे जे साहित्य आहे ते अगदी मोजकं साहित्य लागतं. इथं आपण कारली घेतलेली आहे, दोनशे ग्रॅम कारली आहेत, कांदा घेतलेला आहे मध्यम आकाराचा, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे दोन चमचे, एक डाळा आपण कढीपत्त्याचा घेतलेला आहे. इथं आपल्याला साधारण पाव कप गूळ लागेल, एक दोन चमचे आपल्याला चिंच लागेल, धनेपूड लागेल एक चमचा, लाल तिखट पूड लागेल एक चमचा, मीठ लागेल चवीनुसार, हळद लागेल आपल्याला साधारण एक अर्धा चमचा आणि जिरे लागणार आहेत फोडणीला एक चमचाभर. एवढ्याच साहित्याचा वापर करून आपली ही झटपट चविष्ट अतिशय सुरेख लागणारी अशी कारल्याची आंबट गोड भाजी करायची. आता या कारल्याच्या भाजीसाठी सर्वप्रथम आपण कारली जी आहे ती कापून घ्यायची आहेत. या पद्धतीनं कारल्याच्या दोन्ही कडा ज्या आहेत त्या कापून घ्या. मध्यभागावरून कारलं कापा आणि हा भाग जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यासाठी या पद्धतीनं तुमच्याकडं साल काढायचं जर मशीन असेल तर त्याचा वापर करून या पद्धतीनं हे सगळ्या बिया आतून काढून घ्यायचे आहेत आणि हे कारलं या पद्धतीनं आतून मोकळं करून घ्यायचं आहे. सगळे कारले जे आहेत ते या पद्धतीनं आपण व्यवस्थित त्याच्या आतलं काढून घेऊ आणि सगळी कारली साफ करून घेऊ. या कारल्याचे आपण साफ करून घेतले आहेत, कारले आतल्या बिया काढून घेतलेले आहेत, दोन्ही बाजून कापून घेतलेले आहेत. आता याचे आपण काप करून घेऊ. या आकाराचे काप करून घ्यायचे आणि सगळ्या कारल्यांचे आपण या पद्धतीनं काप करून घेऊ. काप करताना जास्त पातळ नको आणि जास्त जाडही नको, अशा पद्धतीनं मध्यम आकाराचे काप करून घ्या. त्याच पद्धतीनं आपण कांदा सुद्धा बारीक बारीक चिरून घेणार आहोत. हे आपण आता जे कारल्याचे काप करून घेतलेले आहेत या कारल्याच्या कापांना आपण मीठ लावून घेणार आहोत आणि थोडीशी हळद सुद्धा त्याच्यावर घालून घ्यायची आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी एकत्र मिक्स करून हे व्यवस्थित दहा मिनिटं आपण बाजूला ठेवणार आहोत. आता या कारल्याला आपण मीठ आणि हळद लावून ठेवलेलं आहे, हे आपण झाकून एक दहा मिनिटं बाजूला ठेवून देऊ. आता कारल्याच्या कापांना दहा मिनिटं झालेली आहेत आपण मीठ लावून. आता हे आपण कारल्याचे काप सगळे जे आहेत ते पिळून ह्यातलं पाणी काढून घेणार आहोत. या पद्धतीनं पाणी काढून टाकल्यामुळं कारल्याचा सगळा कडूपणा जो आहे तो कमी होतो. जेवढा आपल्याला शक्य असेल तेवढं पाणी हे दाबून काढून घ्यायचं आहे यातलं आणि हे काप एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊ. सगळे काप आपण काढून घेतलेले आहेत या पद्धतीनं आणि हे साधारण एवढं पाणी आपलं त्यातून निघालेलं आहे. यातला सगळा कडवटपणा कारल्याचा यात निघून गेलेला असतो. आता मित्रांनो, हे कारलं जे आपलं आहे त्यातलं आपण मीठ लावून पाणी काढून घेतलेलं आहे, कडू पाणी. आता या कारल्यामध्ये आपण हा अर्धा कप गूळ जो आपण घेतला होता खिसून तो घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर चिंचेचा कोळ जो आपण घेतलेला आहे, दोन चमचे चिंचेचा कोळ आहे तो आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. थोडीशी हळद घालायची आहे, ऑलरेडी आपण त्याला हळद लावली होती पण याच्यामध्ये थोडीशी हळद आपण घालून घेणार आहोत. धने पावडर घेतलेली आहे आपण, ही धने पावडर याच्यामध्ये घालणार आहोत.
लाल तिखट पूड घेतली होती, ती लाल तिखट पूड पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण ऑलरेडी मीठ लावून ठेवलं होतं, त्यामुळं अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि आणि या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. गूळ, चिंच, धने पावडर या सगळ्या गोष्टी या कारल्याच्या कापांना व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत. आणि हे आपण असंच एक दहा मिनटं बाजूला ठेवायचं आहे. आता आपण कारलं करायला सुरुवात करू. त्यासाठी पहिल्यांदा आपण तेल घेतलेलं आहे, साधारण दोन चमचे तेल घेतलेलं आहे. या तेलामध्ये आपण जिऱ्याची फोडणी करून घेणार आहोत. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण जिऱ्याची फोडणी करून घेऊ. याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपला हा कांदा जो आहे तो ट्रान्सपरंट ट्रान्सपरंट झालेला आहे, थोडा मऊ झालेला आहे. आपण त्याच्यामध्ये हे मॅरिनेट केलेलं कारलं जे आहे ते सगळं घालून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित या कांद्याबरोबर परतून घेणार आहोत. आत्ताच अतिशय सुंदर वास सुटलेला आहे, मस्त वास सुटलेला आहे, सगळ्या स्वयंपाकघरभर वास पसरलेला आहे त्याचा. आता हे कारलं व्यवस्थित याच्यामध्ये मिसळून शिजवून घेणार आहोत आपण.
आपण हे कारलं जे आहे ते आता परतून घेणार आहोत, चांगलं कोरडं करून घेणार आहोत आणि चांगलं शिजवून घेणार आहोत. कारलं कधीही झाकून शिजवू नका, कारण कारून कारलं जर तुम्ही झाकून शिजवलं तर कडू होण्याची शक्यता असते. त्यामुळं भांडं उघडं ठेवूनच कारलं व्यवस्थित शिजवून घ्या. परतत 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 गॅस वाटल्यास मंद करा आणि मंद आचेवर हे कारलं परतत परतत शिजवून घ्या. आता आपण एक दहा मिनिटं आपलं कारलं शिजतंय, हे शिजलंय का बघून घेऊ. या पद्धतीनं एखादा कारल्याचा तुकडा घ्या आणि तोडून बघा, शिजला असेल तर व्यवस्थित तुटतो या पद्धतीनं. आता हे आपलं कारलं शिजलेलं आहे. या पद्धतीने हे कारल्याचे तुकडे तुटतात लगेच, याचा अर्थ हे कारलं शिजलेलं आहे. ही भाजी चटकन होते. आता हे आपलं फक्त दहा मिनिटात शिजलेलं आहे. ही भाजी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता याला फिनिश करण्यासाठी किंवा सजवण्यासाठी आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि ही कोथिंबीर भाजीबरोबर मिसळून घ्यायची आहे.
चमचा.
ही रेसिपी तुम्ही करून बघा. कारलं न खाणाऱ्या लोकांचा लोकांना सुद्धा कारलं आवडेल अशी ही रेसिपी आहे. झटकन होते, चवीला अतिशय उत्कृष्ट लागते. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर ह्याला एक लाईक द्यायचा आहे. आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.